1 करोड़ 90 लाख रुपए जिसके पास हुए थे, जो अभी तक के इसमें कुछ भी, खाली पाइपलाइन बिछाई गई है. और हमारे गांव में इतना ये जो काम है, कॉन्ट्रैक्टर ने जो भी लिया है, प्रदीप बोल के कॉन्ट्रैक्टर है, 2 साल से इसने कॉन्ट्रैक्ट लिया हुआ है, 2-2.5 साल से काम करा रहा है. 1 करोड़ 90 लाख रुपए पास हुए. 1 करोड़ 90 लाख रुपए पास होने के बाद भी ये देखो, अभी तक के काम 50% भी नहीं हुआ है. वैसा के वैसा ही काम पड़ा हुआ है. 50% भी काम होता तो बोलने को होता है, 50% काम हुआ है. इसने कुछ भी काम नहीं किया है और ये
अर्जुनली ग्रामपंचायत हद्दीतील जलजीवन योजनासाठी करोडोचा निधी मंजूर होऊन देखील उदासीन ठेकेदारामुळे योजना धूळ खात पडल्याने ग्रामस्थांचा पाणी प्रश्न गंभीर होताना दिसून येत आहे. अर्जुनली तलवली गावाला जलजीवन मिशन या निधी मंजूर झाला, कामही सुरू झाले, योजनेचे साहित्य देखील आले. परंतु थोडे काम झाल्यानंतर ठेकेदाराने काम बंद केल्याने गेली 2 वर्ष योजना धूळखात पडल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. योजनेचे काम का बंद पडले याचे उत्तर ठेकेदार ग्रामस्थांना देत नसल्याने पाणी प्रश्न सुटणार का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. पाणी योजना बरगडल्याने बोरवेलच्या आधारे ग्रामस्थ घेताना दिसत आहे. योजनाच्या ठेकेदार अधिकाऱ्यामुळे बारगडली यांच्यावर कारवाई होणार का, असा जोर धरू लागली आहे. लोकशाही क्षेत्रासाठी मंगेश तरमाळे, पडघा.